आता बोला.
बोल दुर्गा माता बोल, जय माता की बोल, तू जय माता की बोल.
जय सुखकर्ता दुःखहर्ता.
पुची नाटकं बघा काय आहेत. बसवाल्याला पप्पी घेता.
हा डाल दे, खाली कर दे.
आ, आ. अरे लय ओंड रे इथं पप्पू, लय ओंड.
बोलो दुर्गा माते की.
चला, एक, दोन, तीन. Happy birthday to you, happy birthday to.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे देवी विसर्जनाचं माझ्यासाठी एक शूट आहे. तर चाललो आहे मी खार्डी गावामध्ये. आज आपल्या गावात नाही. तर चला गाडी घेऊन निघू, बघूया कसं काय तिथं काय तयारी झाली, आरती वगैरे झाली की नाही. जर झाली असेल तर डायरेक्टली आपण शूटचं दाखवू तुम्हाला, नसेल झाली तर मग स्टार्टिंगपासून एंडपर्यंत कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पोहोचलो आहे घरामध्ये, आरतीची तयारी चालू झाली, बघू शकता. मी मगाशी बोललो आरती झाली असेल तर दाखवेल, पण काहीच नाही झालं, आता तयारी चालू आहे. आता बोला.
बोल दुर्गा माता बोल, जय माता की बोल, तू जय माता की बोल.
जय सुखकर्ता दुःखहर्ता.
आरती संपन्न झालेली आहे मस्तपैकी.
गाडी साईड.
काढू मध्ये पुढच्या वर्षी तीच घालायचं.
या, ये, इथे तुझे हात बांधा.
मी त्यावर असे कापूर.
तर गाईज फायनली आता देवी चालली विसर्जनाला आणि गाई बघा किती झालं. तर मागून दुसरी देवी सुद्धा येते, तिची सुद्धा ऑर्डर होती मला, पण काय करणार, तब्येत डाऊन असल्यामुळे कॅन्सल केले मी. बघू शकता सर्व मंडळी जमलेली आहे. मगासपासून डीजे लावलेला म्हणून काहीच बोललो नाही, तरी आजचा ब्लॉग अपूर्णच राहील मला वाटतं. हो, कसा तरी पूर्ण करायचा प्रयत्न करू, नाहीतर मग अपूर्णच ठेवू, उद्या कंटिन्यू करू.
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती.
पुची नाटकं बघा काय आहेत. बसवाल्याला पप्पी घेता, बसवाल्याची पप्पी घ्यायला चालले बापू.
तर काहीच पोचलो आम्ही खार्डीच्या पुलावर, म्हणजे ब्रिज जिथं विसर्जन होतं तिथं. त्यांचा तलाव पण आहे, पण तलाव तिकडे निर्मल नगरीमध्ये आहे, पण इकडे पोचलो. आता गावातली जी मंडळाची देवी आहे ना, ती पण इकडेच येणार आहे विसर्जनासाठी. इकडे थोडा कालोख आहे, माहोल बघू शकता तुम्ही. आणि बाजूला डम्पिंग ग्राउंड आहे, इथं फक्त रिक्षा आहे म्हणून तुम्हाला उजेड वाटतं. आता ते का वरतून चालत येत त्यांच्यासाठी उजेड ठेवलं आहे. डेंजर सीन आहे. बघू आता ब्लॉक किती होता. खाली बघून चला, खाली बघून चला.
पाणी येते सगळा खराब. हा एंट्री पाणी येते ना त्याला वास.
तर काहीच पोचलो आता विसर्जन घाट म्हणजे खाडीवर. वा किती कालोख आहे. अजून गावातली मंडळाची देवी तिकडे आहे. तेव्हा फटाक्याचा धूर दिसत असेल तुम्हाला. काय करणार, लाईट नाही इथं आता सध्या. आता फ्लॅशनीच काम चालवायला लागेल.
हितेश कुठे आला? हितेश
बाहेर लावायला सांग डायरेक्ट.
ए हितेश, ए दे
जय.
या पटांगड्याच्या सगळ्या.
फायनली देवी घेतली टेम्पोतून काढून खाली. आता विसर्जनासाठी बघू आता काय करायला भेटतं का नाही शूट करायला काय माहिती. तर चिकट चिकट आहे.
रुक एक मिनट रुक, ये ले. ये रहने दे, दे दे.
<laughs> आ, आ.
हाँ डाल दे, खाली कर दे, खाली कर दे, गोणी खाली कर दे, गोणी खाली कर दे, गोणी बाहर फेंक दे, गोणी उधर.
अरे लय ओंड रे इथं पप्पू, लय ओंड वावशील थांब तू.
दुर्गादेवी माते की.
बोलो दुर्गा माते की.
जय माता दी, जय माता दी,
गाईज, पोचलोय मस्तपैकी केक शॉपवर. बघू आता कोण आहे आतमध्ये, कोण आहे?
तर पाशी रोड.
ते बारकी लावलीस तुम्ही.
माहिती लागलीच ना.
सफरचंद का?
चला, एक, दोन, तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Adarsh Sujail.
Happy birthday to you. अजून हात लावा.
बरोबर ना, दोघांचा ना बर्थडे.
लय तोंडावर हसवत. नाव घेते लय हसवील नाही.
अरे ए, काय झाला? काय रे, त्याला भरून आता काय अगदी त्याचा.
ये खा, आता दिले.
ऐका नाही ना सांगून.
तुला ओरडायची गरज होती काय?
चार.
म्हणजे
ए, त्याला काढतंय. ये इकडे ये.
हो दादा.
अरे अरे हो.
या?
बाबा भरतील ना लोक मोकळली.
झेल ना जरा. तुझा कवा बी नसतो ह्यो, हा? कवा बी.
ए बाकी चॉकलेट आहे ते. ते यो जे लागत तसा क्रीम क्रीम जे मोठा लागला तर चालेल मला.
अक्का केक उचल कसा वहिनी, केक उचल कसा अक्का?
लाव
जय अक्का. बस, उचल.
इथं ओला झाला.
पकडून देऊ बस समोर.
लाव तोंडाला डायरेक्ट.
आलं का टेक्स्चर?
अरे असा आईच दिवस दुसरा आणि पाऊस सकाळपासून पडतोय, तरी आता परत पडायला लागले. तर चालू आहे आता मी नाक्यावर, जरा काम आहे जरा एका दुकानामध्ये चालू आहे. हो नानाने मी चालू आहे आणि पाऊसच टाईमवर आलाय. तर कालच्या ब्लॉगमध्येच कंटिन्यू करते. कालचा ब्लॉग झाले तसं जसं पाहिजे तसं मला, तर बघू. तर काहीच गेलेलो एक मार्केट एक्सप्लोअर करायला, म्हणजे बघायला आणि शूट पण करायचं होतं, पण शूट नाही गेला तिथे. नेक्स्ट टाईम आपण जाऊ, जेव्हा आपल्याला प्रोडक्ट घ्यायचे तिथं ते एक्सप्लोअर कर, म्हणजे शूट करून दाखवेनच, एक्सप्लोअर करेनच पूर्ण. हे आलेत मस्तपैकी भोवरा घ्यायला. आता भोवऱ्याचा सीझन नाही आहे,
ते मला
आता वेगळं काहीतरी सीझन येईल. आता दिवाळी येईल थोड्या दिवसामध्ये.
मग तुला तर दिवाळीचं फटाकडा फोडला तुझ्या अंगावर.
हो मग
मग कोण प्रॅक्टिस करतो, बसायला नको ना. भेटेल का तुला आता?
येऊन बघ तू कसा भेटतं का ना. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
यानेच चालवली उलटा.
भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.
एक गोष्ट सांगायची.